हे बघा, आपण का नाही आता गावाला गेले होते तर 1 ग्रामची काडी घेतली आहे. ही नाकात घालायची काडी आहे 1 ग्रामची. ही ही 1 ग्रामची काडी आहे आणि हे 2 डोरले आहेत बघा. काडी खूप दलदार आहे बघा. हे काडी खूप जाड आहे हे. आणि हे 2 डोरले घेतले तर आता वरचीवर सोनं खूप महाग होत आहे ना, म्हणून माझ्या होणाऱ्या सुनबाईला घेतलं आहे मी. बघा किती सुंदर आहे, बघितलं का? तुम्हाला सांगते, ते डोरले आहेत, त्याला चिमणी पाखरू म्हणतात. ते डोरले आहेत बघा, 2 ग्राम 1.5 ग्रामचे आहेत. हां, ते 1.5 ग्रामचे आहेत, काळे आहे 1 ग्रामची. तर आता गेले होते गावाला तर मी काय केलं, घेतलं हे घेऊन ठेवलं. आता वरचीवर महाग होत आहे. हा बघा, बघितलं का हे? बघा हे माझं सोनं. हा बघा, तर हे झुंबर आणि हे गंठण माझं आहे आणि ही नथनी पण माझीच आहे. मी फक्त ही काडी केली आहे आता आणि ते 2 डोरले केले. तर आता खूप महागलं आहे सोनं, खूप महाग झालं आहे. तरी पण मी घेतलं ते 14,000 रुपये ग्राम होतं तेव्हा मी हे घेतलं आहे. आता गावाला गेलते तर. आणि मग हे माझं खूप पहिलं आहे. माझे हे पत्ता किती सुंदर आहे बघा माझा पत्ता हे.